श्री गुरुदेव सर्वांना नमस्कार. मी sangeeta patil. Chala firayla ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मी दोहा कतारमधून परदेशातून हा व्हिडिओ बनवते. आजची माझी पहिल्या गुरुवारची पूजा मांडणी बघा. माझे पहिले व्हिडिओ होते त्यात मला सामान नव्हतं भेटत. नवीन नवीन आली होती दोहा कतारमध्ये, तेव्हा काहीच नव्हतं भेटत. आता माझ्याकडे मी एक एक वस्तू पूर्ण जमा झाल्या आहेत माझ्याकडे. चौरंग वगैरे सर्व काही भेटायला लागले. दिवे समया वगैरे सगळ्या इंडियातून येताना मी घेऊन आले. ही बघा लक्ष्मीची पूजा मांडणी आजच्या गुरुवारची, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. माझ्या सर्व भगिनींना गुरुवारच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आई भवानीची, आई लक्ष्मीची कृपा तुम्हा सर्वांवरती राहो. ही 5 झाडाची पानं जशी भेटतील तशी आणलीत. हे डाळिंबाचं आहे, गजरे, मुखवटा हा येताना कोल्हापूरवरनं महालक्ष्मीवरनं आणलेला होता मी. हे मंगळसूत्र स्पेशल देवीकरता बनवून ठेवलेलं आहे मी, छोटं मंगळसूत्र. नथ स्पेशल देवीकरता बनवून ठेवलेली आहे मी. गणपती बाप्पा इथे खाऊची पानं लवकर भेटत नाहीत, भेटतच नाहीत, म्हणजे बॅन आहेत इथे. म्हणून गणपती बाप्पांची अशी सुपारीची तांदूळावरती मांडणी केली. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना, आईला दूध साखरेचा नैवेद्य, 5 फळांचा नैवेद्य आणि कुंचम सेवा करते मी. ही चांगली असते धनप्राप्तीकरता. कुठल्याही आपल्या अडचणी असतील त्याच्याकरता ही कुंचम सेवा करायची. कुंचम सेवा खूप फळदायी आहे. मी असं खूप ऐकलं आहे म्हणून मी ही चालू केली कुंचम सेवा. येताना मी इंडियावरूनच घेऊन आलेली हे सगळं साहित्य तिथून येतानाच. कशी वाटते पूजा मांडणी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. साध्या सोप्या पद्धतीची पूजा मांडणी. आणि हे वस्त्र आहे ना, हे आज मी घरी शिवलेलं आहे. कपडा आणला इथून मॉलमधून आणि हे घरी शिवलं आहे. नमस्कार सर्वांना, श्री गुरुदेव. कमेंट्समध्ये नक्की कळवा मला पूजा कशी वाटते ती, म्हणजे मला पुन्हा पुन्हा असे व्हिडिओ बनवायची इच्छा होईल. मी खूप व्हॉइस टाकून कमी बनवते व्हिडिओ असे.